जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील Amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील अगदी सुंदर अशा ठिकाणी थुगावला, ज्याला आत्ता सध्या पूर्णानगर म्हणून ओळखले जाते. ही जागा खरं तर पूर्णा नदीच्या तीरावरच हे गाव वसलेलं आहे, म्हणून पूर्णानगर. पुराण काळामध्ये इथलेच एक गृहस्थ होते ज्यांचं नाव होतं गणेश अक्काजी गवई. महार समाजातून यायचे प्रतिष्ठित व्यक्ती होते आणि त्यांनी या ठिकाणी त्यांच्याच गावी, खरं तर त्यांचा जन्म इथला अठराशे अठ्ठ्याऐंशीचा त्यांचा जन्म, एकोणीसशे नऊमध्ये त्यांनी याच गावी अर्थात थुगावला म्हणजेच आताचं पूर्णानगर इथे त्यांनी महार समाजासाठी एक लायब्ररी चालू केली, ग्रंथालय. आपण त्या ग्रंथालयाबद्दल थोडं माहिती जाणून घेऊया, कुठे होतं, काय काय होतं, कसं सगळं होतं, हे सगळं मी तुम्हाला सांगतो. सगळं पाहूयात, थुगाव कसं दिसतं किंवा इथली माहिती जाणून घेऊया, हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी सध्या येऊन पोहोचलो आहे थुगाव येथे mahar library पाहण्यासाठी. पुराण काळामध्ये इथेच फर्स्ट, विदर्भातलीच नाही म्हणेन मी तर महाराष्ट्रातली पहिली mahar लाय लायब्ररी जी आहे ती इकडे स्थापन केल्या गेली. पूर्णानगर म्हणतात आता सध्या, पण पूर्वीच्या काळी याला थुगाव असं म्हटलं जाईल. याच्या समोरचं जे गाव आहे ते आसेगाव पूर्णा आहे. इथनं तीन किलोमीटर आतमध्ये गाव आहे. इथनं हे गाव सुरू होतं बघा. आणि आम्ही पूर्णानगर गावामध्ये येऊन पोहोचलो. आता मी इथनं ना प्रॉब्ली बौद्ध एरियामध्ये जातो आहे. या सो पुराण काळामध्ये इथलेच रहिवासी होते ganesh akkaji gawai. त्यांनी एकोणीसशे नऊला याच गावामध्ये लायब्ररीची स्थापना केली, ग्रंथालयाची. त्याला mahar library म्हणून ओळखलं गेलं. आणि एकोणीसशे नऊ साली तर ह्या गावाचं नावही थुगाव होतं. नंतरच्या काळात याला मग पूर्णानगर म्हणून ओळखलं जाऊ लागले. सो आपण तिकडेच जाऊया, थोडी माहिती जाणून घेऊया की लायब्ररी कुठे आहे तेही पाहण्याचा प्रयत्न करूया.
अस्तित्वात असेल तर त्याबद्दलही थोडी माहिती जाणून घेऊया. हे बाय the way गावच आहे, पूर्णानगरच म्हटलं जातं तो, कारण पूर्णा नदीच्याच बाजूला हे वसलं आहे. आणि थुगाव अर्थात आताचं पूर्णानगर येथील बुद्धविहाराकडे मी येऊन पोहोचलो आहे. इथे अगदी सुंदर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमासुद्धा आहे. हे आहे. सो मी आता खरं तर आम्ही माहितीच शोधतो आहे की या भागामध्ये लायब्ररी कुठे होते किंवा मग आणखी ganesh akkaji gawai ज्यांनी ही लायब्ररीची सुरुवात केली होती एकोणीसशे नऊ, त्याची कोणाला माहिती आहे का? तर एक सर होते, त्यांनी सांगितलं होतं खरं तर इकडे या भागात गवईही राहतात, पण ते यंग जनरेशन्स आहेत सगळ्या, त्यांना तितकीशी माहिती नाही आहे. त्यानंतर Bhatkar families are staying here's आणि बरेच परिवार खरं तर राहतात. तर इथे आता आम्ही थोडं माहिती घेतो आणि मग तुम्हालाही मी सांगतो की एक्झॅक्ट त्याचं लोकेशन काय होतं. हा जो एरिया आहे हा बौद्ध एरियाचा आहे, तिकडे थोडी माहितीसुद्धा घे घेऊयात आपण. सो या भागातनं इथनं तुम्ही आलात ना की इकडे समोरच अगदी सुंदर असं बुद्ध विहार आहे.
हां हां.
छानपैकी बाबासाहेबांची प्रतिमा आहे, पताका दिसणार, त्यानंतर धम्मध्वज लावलेला दिसणार. आणि ती लायब्ररी कुठे होते असं म्हटलं जातं तर या भागात कुठेतरी, हां या भागामध्ये होती, पण आता कालांतराने ती नष्ट झाली आहे. पण it is the one library जिला mahar library म्हणून ओळखलं जायचं आणि ती पहिलीच अशी लायब्ररी होती. I would say first and the last library which is meant for the Mahar and Matang community back in that days. म्हणजे ज्या काळामध्ये त्यांच्यासाठी शाळा किंवा इतर गोष्टी मिळवणं खूप कठीण होतं, त्या काळामध्ये ती लायब्ररी त्यांनी ganesh akkaji gawai यांनी चालू केली होती. ते स्वतःसुद्धा महार समाजातूनच, म्हणजे त्या काळातला महार समाज, आता तो बौद्ध झाला आहे खरं तर, समाजातूनच होते आणि ते याच गावचे होते, थुगाव. सो या भागाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं म्हटलं जातं. आणि आता आपण जाऊया छानपैकी बुद्ध विहारामध्ये, बाबासाहेबांना वंदन करूयात. हे बघा, सत्यमेव जयते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे विराजमान आणि वर बुद्ध विहार आहे. हे इथलं बुद्ध विहार.
आणि त्याच्या मागचं आहे समाज मंदिर
हां, त्याच्या मागे समाज मंदिरही आहे, त्याचं बांधकाम झालेलं आहे छानपैकी, मोठं आहे त्याच्यावर.
मोठं.
तर हे थोडं जुनं आहे स्टाईलमध्ये बांधलेलं आहे. सर, मला या लायब्ररीबद्दल सांगा ना, जी इथे एकोणीसशे नऊ साली ganesh akkaji gawai ज्यांनी स्थापन केली होती, तुम्हाला काय माहिती आहे थोडं सांगा ना.
त्यांच्या प्रॉपर लायब्ररीविषयी माहीत नाही, फक्त इतकं ऐकण्यात आहे की गवई साहेबांची या इथल्या समोरच्या जागेत लायब्ररी होती.
ही होती म्हणून. हं, इकडे. हं.
आणि त्या लायब्ररीला पाहणाऱ्यापैकी त्यांनी कोणाला ठेवलं होतं तेही माहीत नाही.
हम्म. आणि आता त्याच्या माहितीसाठी कोणीच अवेलेबल नाही.
बाकीचे कोणीच नाही तेव्हा तर कोणीच यावेळी जिवंत नाही आहे.
सरच मला सरच एक मिळा भेटले त्या भागात की त्यांना थोडीफार तरी या जागेची माहिती होती आणि त्यामुळे म्हटलं आपण इथे यावं आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांना सांगावं. आणखी काय माहिती आहे सर तुम्हाला, काही माहिती आहे सणाबद्दल?
बस त्यांनी हे लायब्ररी केली होती म्हणतात.
हम्म.
या ठिकाणी त्यांचं मुक्काम त्यांच्या नातलगांचं होतं.
हम्म.
जसा तो पोरगा बसला आहे ते त्यांच्या नातलगापैकीच आहे.
हम्म.
तीन चार घरं आहेत तिथं.
गवई फॅमिलीज है ना?
हो, गवई फॅमिली
तर किती फॅम गवई फॅमिलीचं घरं होते इथे, म्हणजे अजूनही आहेत?
आहेत ना, भरपूर आहेत.
हम्म, फक्त त्यांच्यापैकी आता जुने जाणते उरले नाहीत ना?
त्यांचे हा जुने जाणते नाहीच आहेत.
अच्छा अच्छा. आता जे आहेत ते सगळे नवीन आहे. आणि मग म्हटलं मी सरांनाच की तुम्हीच सांगावं माहिती थोडीफार, कारण एवढी मोठी गोष्ट आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे जी इथे घडली आहे. सर, या गावाला पूर पूर्वी थुगाव असंच म्हणायचं ना?
थुगाव म्हणत होते, पण ते थुगाव बरोबर वाटत नव्हतं, म्हणून मग त्यांनीच ते पूर्णानगर ठेवलं.
हम्म. पूर्ण या सगळ्या माहितीसाठी तुम्ही दिले त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद सर.
हो.
Thank you very much. चला तर थोडी माहिती जाणून घेऊया ganesh akkaji gawai यांच्याबद्दल. ganesh akkaji gawai यांचा जन्म Amravati जिल्ह्यातील थुगाव अर्थात पूर्णानगर येथे पंचवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अक्काजी गवई तर आईंचे नाव हौसाबाई असे होते. गणेश स्वभावाने अगदी चिकित्सक व गुणी असे होते. त्यांना नानासाहेब म्हणून सुद्धा संबोधले जायचे. प्राथमिक शिक्षण थुगावला पूर्ण केल्यानंतर पुढे त्यांचं शिक्षण अकोल्यामध्ये सुद्धा झालं. तेव्हा ते जाणोजी फ्री बोर्डिंगमध्ये सुद्धा राहिले होते. नंतर काही काळ नागपूर व त्याच्या पुढे Amravati येथे ते अध्ययनासाठी गेले. Amravati च्या काशीबाई स्कूलमध्ये शिक्षण घेत असताना तेथील अध्यापकांशी न पटल्याने ते थुगावी परत आले. त्या काळामध्ये या भागामध्ये अर्थात पश्चिम विदर्भात इकडे अस्पृश्य गणल्या गेलेल्या समाजांमध्ये धर्मांतरण व्हायची. ते धर्मांतरण रोखण्यासाठी त्यांनी थुगावला एक सभासुद्धा घेतली आणि मग पुढे हे सगळे धर्मांतरण थांबले आणि असा त्यांचा प्रवास सुरू झाला. नंतरच्या काळात अर्थात एकोणीसशे नऊमध्ये त्यांनी इकडे थुगावलाच महार लायब्ररीसुद्धा सुरू केली. ती ॲक्च्युली पाहण्यासाठीच आपण आलो आहोत. ती लायब्ररी तर नाही राहिली, पण समाजामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आपल्या, त्यानंतर शिक्षणाची आवड निर्माण व्हावी त्या उद्देशाने इथे ते ग्रंथालय लायब्ररी त्यांनी सुरू केली होती. त्यांनी नाना त्यांनी किसन फागुजी बनसोडे यांच्या सन्मानबोधक निराश्रित समाज या संस्थेचे चिटणीस म्हणून सुद्धा काम केले होते. एकोणीसशे तीन साली या संस्थेच्या वतीने दलित समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं कार्य त्यांनी केलं होतं. पुढे मुंबईला जाऊन त्यांनी महर्षी विठ्ठल शिंदे यांच्या मार्गदर्शनात डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेतर्फे दलितोद्धाराचे सुद्धा कार्य केले. एकोणीसशे दहामध्ये त्यांनी Amravati त सत्यशोधक समाजाद्वारा प्रेरित होऊन महार सुधारक मंडळाची स्थापना केली. वीर सावरकरांच्या राष्ट्रीय वृत्तीचा परिणाम त्यांच्यावर होता, म्हणूनच पुढे ते हिंदू महासभेच्या कार्यकारिणी मंडळाचे सदस्य राहिले. एकोणीसशे तेहतीस साली गणेश अक्काजी गवई हिंदू महासभेचे प्रतिनिधी म्हणून गोलमेज परिषदेसाठी लंडनला गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतर घोषणेला त्यांचा विरोध होता. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या त्यांच्याशी निगडीत आहे. नंतरच्या काळामध्ये राजकीय कार्य करताना एम सी राजा यांच्या डिप्रेस क्लासेस असोसिएशनचे त्यांनी कार्य केले. ते विदर्भातले एक महत्त्वाचे पुढारी होते. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गणेश अक्काजी गवई यांच्याबद्दल आहे. तर ॲक्च्युली ही सगळी माहिती कुठे आली आहे तर संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाचं हे पी एच डीसाठीचा शोधप्रबंध आहे. दलित चळवळीतील गणेश अक्काजी गवई यांचे योगदान म्हणून हा शोधप्रबंध आहे आणि ज्याचं सं संशोधनाचं कार्य केलं आहे प्रोफेसर प्रफुल्ल भरतराव गवई यांनी, आणि त्यांच्यामुळेच आपल्याला ही सगळी माहितीसुद्धा मिळाली. आणि गणेश अक्काजी गवई यांचंच परिवारातली आत्ताची पिढी म्हणजे त्याच परिवारातून एक व्यक्ती माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं काय नाव?
जुनेश उत्तमराव गवई.
अच्छा, आणि मला सांगा ना, हे जे गवई होते ज्यांनी इथे लायब्ररी स्थापन केली होती त्यांची आता कितवी पिढी काय सांगू शकाल?
तिसरी पिढी आहे देशाची.
अच्छा, आणि तुम्ही त्यांच्या परिवार?
त्याच्या त्याचा मी नात्याला नात नातू लागतो.
अच्छा अच्छा, मग यांच्याबद्दल सांगा ना मला, आताची त्यांच्या पिढीबद्दल काय?
त्याची पिढी समजून त्याचे जे भाऊ आहेत ते तेरा भाऊ होते ते
नाव सांग त्याच्याले.
हम्म,
वसंतराव गवई, ग ग गणेशराव गवई, हेमचंद्रराव गवई.
हम्म. आणि हे सगळे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी राहतात इथे
हां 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 हां
हो, त्याचे नाव सांगा, कोण्या कोण्या गावात आहेत ते.
है ना?
हेमचंद्र गवई आर्मीमध्ये होते, वसंतराव आपले वेंडर होते, गणेश गवई आपले हे हे होते, काकाने सांगितलं हे.
हां,
बहीण सांग त्याची होती.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर त्याची जे बेबीबाई हे त्याचे.
बेबी.
हो, हे सगळे मेंबर आहेत त्यांच्या फॅमिलीतले. आताच सगळे सर सांगत आहेत की हे सगळे सदस्य आहेत आताच्या पिढीमधले. सो बराच तो मोठा परिवार होता आणि कुठ हां हां
तेरा मुलं होते ते.
तेरा परिवार.
अच्छा.
ते तेरा मुलं होते मुळामध्ये.
बरं, मग तुम्हाला यांच्या अगदी ते जे मूळ पुरुष तुमचे, आपण तेच म्हणूया की गणेश अक्काजी गवई तेच तुमचे मूळ पुरुष होते, मग त्यांच्या नंतरचं कोणी माहिती आहे तुम्हाला?
हा, त्याच्यानंतर अरविंद अरविंद गवई पोलीस कमिशनर होते.
सांगा ना मग. हां, अच्छा. आणि ते जे म्हणजे ते तर समाज सुधारकच होते गणेश अक्काजी गवई, त्यांच्याबद्दल काही तुमच्या परिवारात बोलणं म्हणजे आता खरं तर ती अठराशे अठ्ठ्याऐंशीचा त्यांचा जन्म सांगा ना काही
हां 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 आहे ना आहे ना आहे ना ओळखी सगळ्या सगळ्या स सगळ्याची ओळखी आहे त्याच्यावाली.
परिचय सांग.
हां.
त्याचे जे नातू बितू आहे, त्याचे जे पोरं आहेत त्याच्यावाले ते सगळं ओळखीचे आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सुरेंद्र गवई होता आणि त्याच्या बंडू गवई होता.
हम्म.
आणि अनिल गवई होते. तिघे भाऊ होते ते.
हम्म.
त्याच्यामध्ये भावाचे ते तिघे भाऊ मरण मरण पावले.
अच्छा.
पू पूर्ण नगरमध्ये राहतात ते.
हां हां. मग आता त्यांच्या किती परिवार इकडे राहतो?
पैसे समजून सगळे फुलं म्हणजे बाहेर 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 गावला, इथं इथं कोणीच नाही आहे.
बाहेरच राहतो, बाहेर गावीच. फक्त मूळ गाव आहे त्यांचं हे.
मूळ गाव हा पुरे बाहेर गावला ते.
हां. <laughs> नाही, मला आनंद आहे की तुम्ही तरी भेटले त्यांच्या परिवारामधून, सो that he थोडी माहिती थोडीफार. आणि खरं तर तुमच्या जे मूळ पुरुष आहेत ganesh akkaji gawai, त्यांनी एवढं मोठं काम करून ठेवलं आहे की त्यांनी आपल्या समाजासाठी एक लायब्ररी चालू केली होती. खूप खूप धन्यवाद माहितीसाठी. Thank you. So इथे बेसिकली ज्या ज्या वेगवेगळ्या फॅमिली राहतात ना, त्यांच्या सगळ्यांचं नाव आहे ज्यांनी ते फोटो डोनेट केले आहे वगैरे. त्याच्यात तिथे सुखदान म्हणून पण आहे, जे मी पहिल्यांदाच ऐकलं. सर सांगा ना, इकडे वेगवेगळे सरनेम्स आहेत, कोणकोणते सरनेम्स म्हणजे लोक आहेत?
या ठिकाणी प्रामुख्याने मूळ निवासी भट भटकर आहे, गवई, सुखदान, पहाडन आणि आठवले.
हां, मूळ निवासी, हां, इथले भटकर. ओके. हां. ओके ओके. आठवले. I I think हे नाव तरी आपण हे करतो, पण ना that's to name Sukhdan आणि Pahadan, which is very new to me, <laughs> है ना. छान.
आठवले ग्रुप दोन पडतात, सुखदाने ग्रुप दोन आहेत ना, आणि गवई ग्रुप दोन तीन आहेत.
हम्म.
म्हणजे अलग अलग परिवाराचे ना, एका एका परिवाराचे नाही, अलग अलग.
हम्म.
हो हो हो.
अच्छा, वेगवेगळ्या फॅमिलीज आहेत. हां, ग्रेट.
तर आठवले दोन तीन परिवारात, सुखदान दोन परिवारात, गवई तीन परिवारात, तीन ग्रुपचे ग्रुप.
राईट. हां, तीन घर वेगवेगळे.
हां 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 हो, वेगवेगळे.
<laughs>
आणि आमच्यासारखे जे बाहेरून आलेले आहेत, इंगळे झाले, बेसिक हे बोरगाव.
इंगळे. मग तुम्ही कुठले बेसिकली? बोरगाव मंजू.
नाही नाही, बोरगाव दोरी, ज्याला बोरगाव खांडाचं बोरगाव म्हणतात, एक बोरगाव दोरी म्हणतात, एक बोरगाव पेठ म्हणतात.
ओ,
तीन ठिकाणचे आहेत ते बोरगाव.
अच्छा.
त्या नदीमुळे आम्ही तिथून इथं आलो शिक्षणाच्या माध्यमातून.
<laughs>
ते नदी ओलांडून जायचं, त्याच्यामुळे ते गाव आईवडिलांनी सोडलं.
अच्छा. हम्म.
इथं मामे गावात आलो. आमचे मामे पूर्णानगरचे हे आठवले हो.
हम्म.
हो
ओ, अच्छा अच्छा.
हां. तर या ठिकाणी बरेच लोक आहात.
हम्म, वेगवेगळ्या ठिकाणाहून इकडे आले आहेत राहण्यासाठी.
हो हो.
But the fact is, the main thing is, म्हणजे आपण जे प्रगती केली त्यामध्ये कुठे ना कुठे या सगळ्यांचाही वाटा आहे. मग त्यामध्ये जे महापुरुष झालेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा ज्योतिबा फुले किंवा किंवा इथे जसे होऊन गेले आहेत अ, ganesh akkaji gawai किंवा मग जानोजी खंडारे अकोल्याचे किंवा मग अ, राघोजी महार जे- किंवा मग असे अनेक आहेत खरं तर, आणि ते पूर्व विदर्भामध्येही अनेक आहेत. तर हे सगळ्यांचं हे श्रेय आहे की आज आपले जे पिढी आहे किंवा जे अम, म्हणजे आता आपण जे पाहतो आहोत ते सगळं त्यांचंच फलित आहे की सगळे एवढे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्थानी छानपैकी पोहोचले आहेत.
तर मला खात्री आहे की या पूर्णानगरचा अर्थ थुगावचा इतिहास आपण थोडा जाणून घेतला असेल, ह्या लायब्ररीबद्दल जाणून घेतलं असेल, इथल्या ग्रंथालयाबद्दल. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही इकडे याल तेव्हा या सगळ्या जागांना जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की कराल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमो बुद्धाय, जय भीम. <laughs> हे सगळे इथले गृहस्थ आहेत, म्हणजे इथले रहिवासी आहेत सगळे. या चौकाला ना आंबेडकर चौक असं म्हणतात. बघा इथे लिहिलं आहे भीम ब्रिगेड आणि शाखा आहे पूर्णानगर. सो हे सगळे इथले रहिवासी आहेत. आता मी निघलो आहे कारण मला इकडनं समोरही जायचं आहे.